हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे ते खूप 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 आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी सांगते की दिवसाला सुरुवाती झालेली आहे आणि आज आहे रविवार. तर रविवार म्हणलं की मुलं घरी असतात आणि मिस्टर पण घरीच असतात, सुट्टी असते, त्यामुळं असं चला. तर इकडे माझे कामं जे आहे ते चालू झालेले आहेत. पण इथं काय आहे माहिती का, इथं वरी जे आहे ना तर काम चालू आहे, त्यामुळे जे आहे ते खूप सारा असा आवाज येत आहे. आता सध्या तुम्हाला मशीनचा वगैरे आवाज येत असेल, म्हणजे जे आहे तर काम चालू असल्यामुळं आता म्हणतो ना आपण, तर कोणाला काय खायचं आहे, कोणाला काय खायचं आहे आणि असं जाऊ द्या. चला तर आता सुरुवात झालेली आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचा रविवारचा दिवस कसा जातो हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा. आणि बघा माझे भांडे राहिलेले आहेत, सगळंच राहिलेलं आहे, तिथलं जे आहे ते आवरायचं राहिलेलं आहे, डब्बे ठेवायचे राहिले. असं चला माझं ते दिवसभराचं काम आहे आणि ते करणं मला अनिवार्य आहे. फक्त असं आहे की आता ही इथं जे आहे तर मला मांडणीला पण भांडे व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत, त्यानंतर जे आहे तर मग मला बाकीची कामाला सुरुवात होईल. असं चला इकडे बघा फ्रीजवरचं पण आवरायचं राहिलं आहे. इकडे माझं बाळ आहे ते बसलेलं आहे आणि त्याचे पप्पा जे आहेत तर बाहेर गेलेले आहे आहे ना, तर ते येतील एक दीड तासामध्ये येतील ते. तर तोपर्यंत मला जे आहे तर स्वयंपाक बनवायचा आहे. आणि ऑलरेडी आता जे आहे ना
स्वयंपाक काय बनवायचा आहे? दुसरं काहीच बनवायचं नाही, इडली बनवायची. इडली इडली.
हां इडलीच बनवायची. तर असं चाललेलं आहे. असं चला तर आता मुलांची फरमाईश आहे की आम्हाला इडली बनव, तर बघू आता, कारण की मी जे आहे तर तांदूळ वगैरे काही भिजायला घातले नाही, पण जर का आपल्याला खायची जर का म्हणलं तर होते. तर आता मी कशापासून बनवते तर पुढे व्हिडिओमध्ये पहा. तर चला अगोदर बघा इकडचं पण आवरून घेतलेलं आहे बरं का, फक्त जे आहे ना ते इथं पुसायचं राहिलेलं आहे. आणि आरसा म्हणतानंतर आरसा इथंच असतो कंटिन्यू, मी तिथं अडकून ठेवते, मुलगी असो किंवा मुलं असो काढून घेतात, असं जाऊ द्या. चला माझं काम आहे ते तर मला करायचंच असेल. तर आता तुम्ही जे आहे तर न स्किप करता व्हिडिओ पहा, म्हणजे समजेल तुम्हाला की मी आज जे आहे तर कशापासून इडली बनवणार आहे ते.
अजून किती राहिले भांडे? अजून लईच राहिले दोनदा भांडे.
भांडी.
काय बनवायचं मग? हम्म? काय आयडिया सुचली? सुचली का नाही?
इडली इडली.
बापरे, इडली खायची तो दो ही मिनट मिनट में बनाएंगे, लेकिन अभी वो चावल नहीं है, क्या करने करेंगे बताओ.
हम्म. अजून नाही का कशाची होत?
हम्म होते ना
अजून नाही कशाची होत? कशाची
रव्याची
करणार रव्याची?
रव्याची करू. ठीक आहे, मला अगोदर एवढं काम करून घेऊ दे. आता काय काम नाही राहिलं मला, खाली फक्त डबे पुसायचे.
रवा सारखा फ्रीज मध्ये का ठेवती ग?
अरे रवा फ्रीजमध्ये ठेवला खराब नाही होत, आळ्या नाही होत ते त्यामुळे. बघ, बिना भाजता ठेवला तरी पण आळ्या नाही होत.
हम्म.
मोजून घेते ना, शिल्लक कशाला करून ठेवू आहे ना. अय्यो, बस झाली का? चार कप घेतला आहे. आणि फ्रीजमध्ये जर का ठेवला ना तर रव्याला अजिबात आळी होत नाही आणि हे टेन्शन नाही. भाजून नाही ठेवला तरी पण राहतो.
लय थंड आहे, थंड आहे लई.
हम्म, मग फ्रीजमध्ये होता ना तो, त्यामुळे. आणि हे माहिती आहे चाळून वगैरे ठेवलेलं आहे मी आता.
हम्म.
तर आता याला ना मी काय करते माहिती आहे का, दही आणि मीठ टाकून भिजत घालून ठेवते आणि तोपर्यंत कपडे आणि भांडी घासते.
मम्मीच्या काय ना काय ना काहीतरी कामच असते. आता काय करते?
अरे आता भिजू घालते ना बॅटर, नको का भिजू घालायला?
खायचे पण करावं लागेल ना.
मग दह्याच्यामध्ये टाकते दही, पाणी सगळंच टाकून देते.
हम्म.
आंबट होण्यासाठी दही नको का घालायला?
काहीतरी देऊ का?
नको का ते आपण कट करतो.
ते कसं दिसायला लागलं ना, जर का ते काय काय म्हणते त्याला, ते शिरा कसा असते.
<laughs> असं दिसते. आता हेच बघ ना, ह्याचं बॅटर भरपूर होते, फुगतंय ना ते नंतर, त्यामुळे मीठ घालून घेते.
हम्म.
या बारीस रव्यामध्ये काळं काळं काय आलं काय माहिती, चाळून ठेवलाय तरी पण तसंच झालंय.
हम्म.
चला आता मी ह्याला ना मिक्स करून घेते. तोपर्यंत तू काय कर माहिती का, पाणी तापले आंघोळ करून घे पण.
हम्म. मम्मी तुला अजून किती वेळ लागेल ग?
झालं रे, दोन मिनिट तर थांब. चटणी करून तयार झाली की मग लगेच लागते. बघ बॅटर किती छान झाले आपलं. हम्म
हम्म, दाखव बरं.
आता सांबार जर का केलं तर सांबार तुम्ही खाताय नाही खाताय, पप्पाचा रविवार आहे. चटणीला फोडणी देऊन झाली, पातळ केली शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी आहे.
खोबरं.
चल हिला देते साईडला ठेवून. पप्पांचा रविवार, नंतर तुमचा बेत आणि ठरला की मग ते सांबार मी एकटी किती खाणार आहे, खाऊन खाऊन लय झाले एक वाटीभर. मग काय करू मग? चला आता मी इडलीचं हे लावून देते.
तुला खायला नूडल्स पण आहे.
नाही बनवायची मी आता लुडस वगैरे, लुडस म्हणायले बघ, नूडल्स वगैरे काही नाही बनवणार आहे.
का ग?
लिंबू घे बरं, लिंबू जर का टाकलं ना त्याचे जे काळा डाग आहे ना बघ अजिबात पडत नाही. चल तुमची भाजी तर मग ते प्रॉब्लेम तुमचा राहिला, माझा नाही. मला बाद झालं.
इडला इडला.
तुझी मेरे हूँ मैं इजा. अरे लाईटर आणायचं आज जर का ह्याला गेले ना मी तर लायटर घेऊन येते, मला असं वाटते बाहेरून आलं की झोप आहे ना. अरे फ्रीजमध्ये अर्ध कट केलेलं असेल तर पान ते काही असंच टाकून द्यायचे त्याला, फक्त खाली डाग पडून येते. चल बाबा चल, दिलं टाकून बघ. तर जसं पांढरं शुभ्र भांडं राहतं हे माहिती आहे का, खराब म्हणजे जे काळ आपण पाणी उकळून जे काळं पडतं ना ते नाही होत.
हम्म.
आता यामध्ये मला फक्त एक टाकायचं आहे विनो.
थांब थांब, मी टाकतो ते, मला मजा येते. थांब, इकडे दे, इकडे दे.
आताच नाही थांबणार. किती मोठं बॅटरी झाले बघितलंस, फक्त चार कप होते बघ, असे करायले चार कप.
हम्म. थांब, धर तू धर.
कसं वाजतं ना हे,
हम्म.
हे बघ किती छान झालेलं आहे.
हम्म.
असं पाहिजे, जास्त प घट्ट नाही आणि जास्त पातळ पण असं. चल तर तुम्ही नोटा टाका.
किती राहिले ग?
हम्म
काढले की मला आता कसं झालं माहिती का, आज भूक लागली.
पप्पाचं तुझं काहीतरी बोलणं झालं आहे ना, काय बोलताय?
हम्म. आजचा दिवस ह्याच्यातच जातोय तुमचा, आता काय भेटत नाही तुम्हाला खायला.
पप्पाला म्हणा इथं करू लागा ना मला, मग बोला. बोलायला काय लागलं नाहीये, करायचं म्हणलं की मग मग किती छान झाली आहे.
इडला बाय. हा अरे रे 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 रे,
लगेच देणार आहे तुला. पप्पांना नाही देणार आहे, पप्पांना उपवास ठेवणार आहे, आज त्यांचा स्पेशल डे आहे ना. तुम्ही जावा खाली बाहेर.
ते खाणार पण नाही.
हम्म कशा नाहीत खाणार, खातात सगळं, फक्त तसं बोलतात की हा आता मी नाही खाणार आहे.
अशीच मम्मी पाहिजे माहिती आहे का, हसून खेळून जिंदगी जगणारी. वाव, देखो कितनी अच्छी हो गई, बढ़िया निकल कर आई है बाबा, लेकिन गरम बहुत है.
हम्म, गरम तर असणारच ना.
हाँ, दुसरं लगेच लावून देते ना. खूप छान झाली. अय्यो केस कुठून आला? पप्पांनी केस बघितल्यास माहीत ना ना ओरडतील. हा तुझेच केस असतील, माझे केस लावून घ्या. एक नंबर झालेली आहे ना.
आणावं लागते काही की प्लेट आता.
हा अण्णा सांबर हे सांबरच येतं बघ मला. खरं केलं असतं तर चाललं असतं, पण जाऊ दे, काय काय करू मग तुम्ही. मला करायला काही नाही रे, पण तुम्ही काय करता माहिती का नंतर मग मला एकटीलाच देता ठेवून. आणि मग आज तुमचा रविवार आहे. पप्पांचं काय बाबा, अरे बाबा पडली खाली. पप्पांचं काय बाबा, बस झोपतील झोपतील आणि जातील पार्सल आणायला, त्यांचं काय नाही. त्यामुळे आपलं आपलं केलं तर बरे. या सर्वजण तुम्ही पण खायला. फोटो निकाली. अशा प्रकारे माझी जी आहे तुम्हाला सांगते इडलीची तयारी चालू आहे. इकडे दुसरं भांडं जे आहे ते मी लावून दिलेलं आहे, पण त्या अगोदर जे आहे ते मला ना मुलाला ताट बनवायचं आहे, कारण की ना आता उशीर बी झाला आहे, अकरा साडे अकरा वाजले आहेत, तर ना त्याला ताट करत आहे. काय करणार सांगा. आणि आज काय रविवार असला ना की खूप सारा असा गोंधळ असतं बरं का, असं आहे. आता त्याला खाली ताट करून देत आहे बरं, नाही तर म्हणताना काय करत आहे की असं आहे. मुलांना आवडते, आवडणारी वस्तू. तर इकडे बघा मी तुम्हाला बोलत बोलत जे आहे मस्त असं ताट करून दिलेलं आहे. चल पिल्ल्या, हो जाई स्टार्ट. हे बघा अशा पद्धतीने जे आहे ना तर मी याला ताट करून दिले आणि ते बोलत आहे की मम्मी मी आता सुरुवात करतो.
मी आता सुरुवात करतो बरं.
तर चला त्याचं चालू दे. आणि हा मोबाईल जे आहे ना ते इथंच असतो बरं का, त्याच्या पप्पाला नंतर काय एकच नंबर झालेले आहे म्हणा.
एकच नंबर झाली.
असो चला तुम्ही पण या सर्वजणांनी इडली खायला. आणि तुम्ही कशी करता हे नक्कीच मला सांगा. मोस्टली तर आपण ना तांदळाची बनवतो, पण काय झालं आहे माहिती आहे का, आज रविवार आहे आणि मुलांची इच्छा होती की हो इडली बनव, तर मी जे आहे ते बनवून दिलेलं आहे. सांबर काय बनवलं नाही तुम्हाला सांगते. मी जर का सांबर बनवलं तर यांचा रविवार आहे, ते जे तर नॉनव्हेज आणून खाता, मग त्यामध्ये खूप सारं जर का उरलं ना तर मग ते मला टाकून द्यायला लागतं. त्यासाठी जे मी फक्त चटणी बनवून दिलेली आहे. झटपट होते पण आणि ह्यांची पण फरमाईश पुरी होऊन जाते. तर असा आहे आजचा रविवारचा आमचा दिवस. तर असो चला, तर मी इथंच आपला व्हिडिओ जे आहे ते थांबवत आहे. कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही पण रविवारची काय मजा करता ते नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. परत एकदा मी सर्वांना श्री स्वामी समर्थ म्हणेन आणि तुमचा दिवस जे आहे ते खरंच छान जावो. माझ्या आमचा खूप छान जातो बघा. माझा शनिवार आणि रविवार हे दोन दिवस जे आहे तर मला दिवस कुठे गेला हा समजून सुद्धा येत नाही. नाहीतर मग काय होतं, एरवी मी एकटीच असते, त्यामध्ये जे आहे तर टाईम जात नाही. आणि आज बघा बघत बघत जे आहे ते खूप लेट झालेला आहे. असो चला, तर इथंच व्हिडिओ थांबवत आहे. बाय सर्वांना, भेटूया आणखीन छोट्याशा उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.